जय शिवराय मित्रांनो, मुंबईमध्ये एवढ्या संख्येने गेले मराठे आणि ही पहिलीच वेळ असेल. बरं, मराठे नुसते गेलेच नाही तर मराठ्यांनी तिथं काय काय खेळ खेळले, काय काय गोष्टी केल्या, या सर्व आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायच्यात. कारण हे सर्व जे घडलंय हे फक्त मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच. कारण मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत घुसणार आणि आरक्षण घेऊनच येणार हे ठाण मांडलेलं होतं आणि त्यांनी आरक्षण सुद्धा मिळवलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण मिळावं म्हणून मनोज दादा जरांगे पाटील यांनी मुंबईकडे आपला मोर्चा वळवला आणि मनोज दादा जरांगे पाटलासोबत लाखोच्या संख्येने मराठा समाज सुद्धा खांद्याला खांदा लावून मुंबईमध्ये धडकला. सरकारमधील काही आमदार आणि सरकारलाही वाटत असेल की विधानसभेला आपण एवढ्या मोठ्या संख्येने निवडून आलो आणि आता मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कोणीच राहिले नाही. त्यानंतर सणासुदीचे दिवस आहेत, गणपतीचे दिवस आहेत आणि या सणासुदीच्या काळामध्ये मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या सोबत कोण येणार आहे? पण बांधवांनो, मनोज दादा जरांगे पाटील आंतरवालीतून निघतानाच लाखोच्या संख्येने मराठा समाज तिथे जमला होता आणि आंतरवालीतून निघाल्याच्या नंतर असं एकही गाव नव्हतं की तिथं मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत झालं नाही. नुसतं स्वागतच नाही तर एक्कावन्न एक्कावन्न जेसीबी मधून फुलांची उधळण झाली. पोकलेनच्या माध्यमातून अकरा अकरा क्विंटलचे हार मनोज दादा दादा जरांगे पाटील यांना घालण्यात आले आणि त्यांचं स्वागत करण्यात आलं. आणि हे स्वागत झाल्याच्या नंतर प्रत्येक गावातून मराठा बांधव आपल्या गाड्या घेऊन मुंबईकडे मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत निघत होते. आणि इथंच सरकारचे अंदाज फसले आणि लाखो मराठ्यांना घेऊन मनोज दादा जरांगे पाटील मुंबईमध्ये घुसले. आणि मित्रांनो, मुंबई म्हणजे आपल्या भारत देशाची आर्थिक राजधानी आणि या राजधानीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं होणारं हे मला तरी वाटतं की पहिलंच आंदोलन असेल. आणि या आंदोलनामध्ये असं कोणतं वाहन नाही की ते वाहन नव्हतं असं. Tractor, jeep, tempo, rickshaw, cycle, motorcycle अशी सर्व वाहनं यामध्ये होती. आणि मित्रांनो, प्रत्येक वाहनामध्ये माणसं बसलेली होती. आणि एका पेट्रोल पंपावाल्याची तर तुम्ही मुलाखत ऐकली असेल तर तो म्हणाला की आमच्या या नरिमन पॉइंटला हा पंप असा आहे की आम्ही पहिली वेळ ट्रॅक्टरमध्ये डिझेल भरत आहोत, कारण मुंबईमध्ये व्हीटी सारख्या ठिकाणी ट्रॅक्टर कधीच पोहोचला नसेल आणि तो मराठ्यांनी ट्रॅक्टर सुद्धा तिथं पोहोचवला. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या ताफ्यामध्ये फक्त रेल्वे आणि एसटीच नव्हती, मात्र रेल्वेनेही माणसं आले आणि एसटीनेही माणसं आले. असं म्हणतात मुंबई हे शहर चोवीस तास चालणार आहे, ते कधीच थांबत नाही. ते या अगोदर फक्त कोरोना काळामध्ये थांबला असेल, मात्र मराठ्यांनी मुंबई शहर सुद्धा थांबवून दाखवलं, तेही कुणालाही त्रास न होता. मात्र सरकारने सुद्धा हे आंदोलन थांबवण्यासाठी बरेचसे थिल्लर प्रयत्न केले. जेवणाच्या खाऊगल्ल्या बंद केल्या, हॉटेल बंद ठेवल्या, पाणी तिथं नव्हतं, संडासची व्यवस्था नव्हती आणि या सर्व गोष्टी मग मराठा बांधवांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित केल्या आणि गाव खेड्यामध्ये मुंबईमध्ये सर्वांना कळाल्याच्या नंतर मुंबईमधील मराठा बांधवांनी या आंदोलकांच्या जेवणाची व्यवस्था केली पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी मग गावाकडले ट्रकच्या ट्रक पोळ्या, चटणी, ठेसा असा कोणताही पदार्थ नव्हता. आता तुम्ही तर बघितले असतील, तुम्हाला आठवत असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असे सर्व पदार्थ तिथे खायला उपलब्ध केले आणि मराठा बांधव पुन्हा आणखी जोराने मुंबईकडे निघाले. आणि नंतर मुंबईमध्ये सुद्धा पंक्तीच्या पंक्ती उठू लागल्या. रेल्वे स्टेशनच्या ट्रॅकवर कधीच पंक्ती उठल्या नसतील, त्या मराठ्यांनी उठवून दाखवल्या. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या मुंबईमध्ये या अगोदर कधीच घडल्या नव्हत्या, त्या मराठ्यांनी घडवून दाखवल्या. आता या व्यतिरिक्त तुम्ही काही बघितल्या असतील त्या सुद्धा कमेंट करू शकता. पोलीस बांधवांना सुद्धा तिथं जेवण मराठा बांधवांनीच दिलं, कारण त्यांनाही तिथं ड्युटी सोडून जाता येत नव्हतं. जायचं कुठं, जेवायचं कुठं, ही सुद्धा काळजी मराठा बांधवांनीच घेतली. आणि तिथले जे काही बरेचसे मुंबईतले बांधव होते त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्या की या आंदोलकांनी आम्हाला कोणताही त्रास दिला नाही, उलट यांनी जे काही खायचं प्यायचं आणलं होतं हे आम्हाला दिलं, आमची काळजी घेतली. रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्यांनी सुद्धा सांगितलं आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, त्यांचं ते आंदोलक येत आहेत जात आहेत, फक्त फरक एवढाच पडलाय रोजच्या पेक्षा थोडी गर्दी वाढलेली आहे, आंदोलकांचा कोणताही त्रास नाही. आणि याच आंदोलकांनी मुंबईमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले. कबड्डी असेल, खो खो असेल, कुस्ती असेल, असे अनेक प्रकारचे. मी जेवढे बघितले तेवढे सांगतोय. या व्यतिरिक्त जर तुम्हाला लक्षात आले असतील तर ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे आंदोलन सुद्धा बदनाम करण्याचा प्रयत्न झाला, त्यामध्ये हे आंदोलक मुंबईतील जनतेला त्रास देत आहेत, कुठं काही चिल्लर चाळे करत आहेत, अशा प्रकारच्या बऱ्याच वावड्या उठवण्यात आल्या. मात्र मुंबईतील जे बांधव असतील, मग ते कोणत्या जातीचे असो कोणत्या धर्माचे असो, सर्वांनी प्रतिक्रिया दिल्या की आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आहे, बांधव सगळे मस्त मजेत त्यांचं आंदोलन करत आहेत, आम्हाला काहीही अडचण नाही आणि आम्ही सुद्धा या आंदोलनाचा आनंद घेत आहोत, या आंदोलकासोबत बसत आहोत, जेवत आहोत, त्यांच्यासोबत गप्पा मारत आहोत. म्हणजेच या माध्यमातून जो काही आंदोलन उठवण्याचा डाव होता तो सुद्धा सरकारचा फसला. आणि त्याहूनही महत्वाची गोष्ट की मनोज दादा जरांगे पाटलांनी ठरवलंच होतं, मी मुंबईला येईल मुंबईत घुसल तर आरक्षण घेऊनच परत येईल. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाचव्या दिवशीच्या उपोषणानंतर सरकार खडबडून जागं झालं आणि सरकारनं शासन निर्णय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हाती सोपवला आणि मनोजदादा जरांगे पाटलासोबत सर्व आंदोलक आप आपल्या गावाकडे निघाले. आता मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय की मराठा बांधवांनी कोणकोणते खेळ खेळले, जेवायला काय होतं, असे सर्व ज्या गोष्टी असेल त्या नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.